दयाकृत्ये दयाकृत्ये दोन प्रकारची असतात, शरीर संबंधी आणि आत्म्यासंबंधी. आज आम्ही सेंट अँड्रू चर्चचे सातवीचे संडे स्कूलचे मुलं अनाथास भेटी देण्यास गेलो.
हे प्रभू परमेश्वरा, आम्ही आज अनाथाश्रमाला जात आहोत. ज्यांचं कोण नसतो त्यांना भेटी देण्यासाठी आम्हा बरोबर राहा म्हणून आम्ही प्रार्थना करतो. पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचा गौरव असो.
तेथे जाऊन आम्हाला समजले की ते लोक खूप दुःखी आहेत. त्यांच्याजवळ कोणी जवळची व्यक्ती नाही, कुटुंब नाही, आई वडील नाही, भाऊ बहीण नाही.
तुम्ही कसे आहात?
आम्ही चांगला आहे, बरं आहे.
तुम्हाला यायला कसं वाटते?
इथे बरं वाटते.
तुमचं वय काय आहे?
सिक्स्टी एट आहे.
तुम्हाला कसं वाटते बाबा?
चांगला काहीतरी व्हायला पाहिजे, तो फ्रेश होत आहे.
किती वर्षाचा?
सेवन्टी.
सेवन्टी. कितने साल हुए इधर आए तो?
दो साल हुआ.
बारा तेरा दिवस तुम्हाला इतकं छान वाटलं इथं?
कारण वातावरण जेवढं चांगलं आहे ना इथे, तुमच्या चांगली गुणी मुलं येतात भेटायला.
अंकल, तुम्ही कसे आहात?
ठीक आहे.
तुमची तब्येत कशी आहे?
बरी आहे.
तुम्ही इथे किती वर्ष झाली आलात?
पैसे.
मन लागते यायला?
मन लागते, नाही लागते, काय करायचं, टाइमपास झायला पाहिजे ना.
आणि तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत आहे चालते, बरी आहे, बरी नाही. Everything is going on like that only.
तुम्ही यायला किती वर्षापासून आहात?
मी आता सहा सात महिने झाले आहे.
तुमचं वय काय?
सेवन्टी.
सेवन्टी.
त्या लोकांचे दुःख खरोखर खूप मोठे होते. त्या लोकांचे आपण सांत्वन केले पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना भेटी द्यायला गेलो होतो.
तुमची तब्येत कशी आहे?
बरे.
तुम्हाला यायला येऊन कसं वाटते?
बरं वाटतं.
तुम्ही कितवी शिकले?
दहावी.
किती वर्षाच्या?
मी आता पन्नास. इथे आल्याला चार पाच महिने झाले.
बाबा, तुमची तब्येत कशी आहे?
ठीक आहे.
वय काय कवर तुमचं वय?
माझं वय त्र्याऐंशी.
तुमचं वय काय?
Sixty eight.
तुमची तब्येत कशी आहे?
छान आहे.
त्यांचं दुःख ऐकून आम्हाला खूप वाईट वाटले, पण त्यांचे सांत्वन करून आम्हाला खूप बरे वाटले.
दोन मुलगे आहेत.
पण आम्ही इथे अख्खा दिवस इथे रूममध्येच असतो ना, कोण भेटायला आलं बरं वाटतं, जरा घरातली माणसं आली.
तुम्हाला घरची याद येते तुमचे?
ते नाही ते.
इथे कसं आहे माहिती आहे, इथे आणलं ठेवल्यानंतर कन्व्हर्सेशन नाही आहे बाकीच्यांची.
आपण आपल्या शेजाऱ्यांचे व जे लोक दुःखी आहे त्यांचे सांत्वन केले पाहिजे.
बच्चे के हाथ में मुट्ठी होती है, मुट्ठी से आगे बढ़े.
हम आपके लिए प्रार्थना करेंगे.
हम भी प्रार्थना करें, हम भी आप हेल्प सपोर्ट होता रहेगा, चलता रहेगा.
त्यांनी अभ्यास करावा, उत्तम शिकावं, खूप पुढे जावं.
तुम्ही चांगलं शिकावं आणि देशाचं नाव पुढे करावं. आताची मुलं देशाची फुलं आहेत ती.
आशीर्वाद देते.
देवाकडे प्रार्थना करा आमच्यासाठी.
God bless you.
सगळी तुम्ही चांगली पास व्हाल, मग नाव काढाल.
हे चांगलं शिकावं आणि चांगलं बोलावं.
चांगले शिका, चांगली पास व्हा आणि चांगले मार्क काढा आणि चांगले आई वडिलांचं नाव काढा आणि मग तुमचं पण नाव निघेल.
माझ्या अनुभवातून मी असं सांगेन की आपल्या आईवडिलांना कधीही विसरू नका. शिका, चांगले शिका, व्यवस्थित व्हा, स्वतःच्या पायावरती, दुसऱ्यावर विसंबून राहू नका.
आम्हाला मुलाला एवढं सांगायचं आहे की पहिला तो दुनियामध्ये खोटा काम करायचं नाही. एक गोष्ट, आई वडील असेल तो आईवडिलांची सेवा करायची, पाठीमाग शिव्या द्यायच्या, हे काम हे काम जिंदगी करायचं नाही, खोटा काम जिंदगी नाही करायचं. बघणारा परमेश्वर असतो, ते सगळं बघतो बस.
दुःखितांचे सांत्वन केल्याने आपल्या मनाला आनंद आणि शांती मिळते.
आम्ही आईला तुम्हाला भेट घेण्यास आलो, तुम्हाला कसं वाटते?
बरा वाटते. तुम्ही आणखी पुढे व्हा, तुमच्या आशीर्वाद तुमचं सगळं.
Thank you.
बिलकुल खूपच आनंद वाटते आणि चांगला वाटतं. अशी केव्हा पण तुम्हाला टाईम भेटला असेल भेटायला या. तुमचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या संगती आहे.
हम इधर आए तो आपको कैसा लगा?
वो अच्छा है, जंगल में मंगल, ये जंगल है, ये मंगल है.
तो आपको कैसे लगा?
अच्छा लगता है. दूध में जैसा शक्कर मिलता है वैसा अच्छा रहता है, मीठा सब.
मी आल्यावर मला एकदम घरच्यासारखं वाटते, माझीच मुलं भेटायला आली.
मुलांसाठी काही सांगणार तुम्ही?
छान वाटलं, आपली माणसं आली असं, घरा घरातली माणसं आली असं वाटलं.
बरं वाटते. Very happy I am.
बरं वाटलं, आनंद झाला.
आम्ही तुम्हाला भेटायला आलो, आम्हाला खूप बरे वाटले. तुम्हाला कसे वाटले?
मला बरं वाटलं, सगळे एकत्र आलात ना भेटायला म्हणून मला बरं वाटलं.
तुम्ही एवढे आपुलकीने आल्यात इथे आश्रमशाला भेट भेट देण्याकरता, हे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे स्वतःहून तुम्ही आलेत.
यांच्याशी बोललं दोन शब्द तर बरं वाटलं, की मन हलकं झालं तेवढं. आणि अशीच सेवा करत राहावं मोठ्या माणसांची.
हे सगळे मुले आले भेटायला, तर मला मुलाला बघून एकदम आनंद वाटला, चांगला वाटला. परत या कधी टाईम असतो तर या, आता तुमच्याकडे वेळ असतो तो कधी पण या परत भेटायला, आम्ही तुमचा भेटू, तर आनंद आनंद करू, डान्स वान्स करू पाहिजे तो गाणं वाणं गाऊ.
Saint Andrew church Chowk इथून ही शाळेची जी मुलं आज इथे आली, आज एकोणतीस फेब्रुवारी, मला वाटतं एकोणतीस फेब्रुवारी चार वर्षातून एकदा येतो. आज आमच्या आजी आजोबांना त्यांचे नातू भेटल्याचा अनुभव, आनंद मिळाला. मुलांनी शारीरिक श्रमसुद्धा इथे केले, त्यांनी रोजची जी कामं असतात, भाजी वगैरे चिरण्याची, कापण्याची, ती कामं केली. आजी आजोबांबरोबर गंमत जम्मत केली. त्यांना खाऊ आणला होता त्या सर्वांनी आपल्या घरून, तो खाऊ वाटला. आता हे उपवासाचे दिवस चालू आहेत, या उपवासाच्या दिवसामध्ये आजी आजोबांना भेट दिल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला. आणि पुन्हा एकदा सेंट अँड्रू चर्चचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी उपवासाच्या दिवसात या मुलांना इथे आणलं, आजी आजोबांची भेट घडून दिली. या मुलांना याची जाणीव होईल की आपण आपल्या आजी आजोबांना घरीच ठेवायचं असतं, आश्रमामध्ये ठेवायचं नसतं. आणि यापुढे ते आपल्या आजी आजोबांशी चांगल्या पद्धतीने वागतील आणि त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करतील, जसं आज या मुलांनी इथे येऊन सगळ्या आजी आजोबांना आनंद दिला. त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
मत्तय अध्याय पाच ओली चार आपणास सांगते, जे शोक करीतात व जे दुःखी आहेत ते धन्य, कारण त्यांचे सांत्वन करण्यात येईल.
आत्म्यासंबंधी दयाकृत्ये म्हणजे चुकलेल्यांना बोध करणे,
अज्ञान शिकविणे, लोकांची शंका दूर करणे,
लोकांवर प्रेम करणे,
दुःखितांचे सांत्वन करणे,
अपराधास क्षमा करणे, जीवित व मृतांसाठी देवाजवळ प्रार्थना करणे, नम्रपणा स्वीकारणे.
दयाकृती म्हणजे एकमेकांस क्षमा करणे.
दयाकृत्य म्हणजे येशूवर प्रेम करणे.
दयाकृत्य म्हणजे येशूची सुवार्ता पसरणे.
दयाकृत्य म्हणजे देवाची सेवा करणे.
दयाकृत्य म्हणजे एकमेकावर प्रेम करणे.
दयाकृत्य म्हणजे तहानलेल्यांना पाणी देणे. दयाकृत्य म्हणजे गरिबास अन्न देणे.
दयाकृत्य म्हणजे अवस्त्रांस वस्त्र देणे.
दयाकृत्य म्हणजे तुरुंग वासियांना भेटी देणे. आई बापांना मान देणे. शिक्षकांचा आदर करणे. माणसाने येशूच्या जवळ नेणे. वृद्धांची मदत करणे.
याच विश्वासाने आम्ही दुःखितांचे सांत्वन करणे हे दयाकृत्य केले, कारण आमच्यासारखी तुम्ही पण आश्रमांना भेटी द्या.
आमच्यासारखे तुम्ही पण दयाकृत्य करा,
कारण दयाकृत्य म्हणजे.
Thank you.